जस्ट चालू होत आहे यूट्यूब. आता यूट्यूब सुद्धा लाईव्ह झालेलं आहे आपलं. ठीक आहे,
आप लक्षण देख रहे हैं, पूरा
एकदा मी चेक करून घेतो फक्त. हम्म तर आपण आता फेसबुकला आणि यूट्यूबला लाईव्ह आलेलो आहे. मी फेसबुक सध्याच्या परिस्थितीत चेक करत आहे, सॉरी यूट्यूब, आणि एक मिनिट मी फेसबुक सुद्धा चेक करून घेतो आणि तुमच्या काही कमेंट असेल तर सांगा. ठीक आहे, फेसबुकला थोडा आवाज अडकत आहे असं मला वाटत. ठीक आहे. आज फक्त प्रॉब्लेम हा आहे आपला की खूप लेट आपण लाईव्ह चालू केलं, कारण ह्या सगळ्या सेटिंग करायच्या होत्या, सेटिंगमध्ये फार उशीर होऊन गेला. ठीक आहे, कारण नवीन नवीनच सगळा सेटअप ह्या वर्षीसाठी आपल्याला करायचं काम पडलं, त्याच्यामुळे आता जे उद्यापासूनचे लाईव्ह सेशन राहतील यात आपल्याला असा त्रास आता होणार नाही. ठीक आहे, आता कमेंटसाठी मी फे यूट्यूब कमेंटसाठी एक विंडो ओपन करून घेतो, म्हणजे आपण तिथे कमेंट वाचू शकतो. आता सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. या दिवसात काही गेल्या काही दिवसापासून मी व्हिडिओ वाढवलेले आहे, जवळपास दिवसाचे दोन व्हिडिओ वगैरे आपण टाकतोय. आणि काल जो व्हिडिओ पंधरा तारखेला आपण देत असतो, खूप गडबडीत काल व्हिडिओ तो बनवला. आणि सध्याच्या परिस्थितीत जो आहे कॅमेरा, मी लॅपटॉपचा कॅमेरा वापरत आहे. अजूनपर्यंत आपण आपला प्रोफेशनल कॅमेरा सेटअप केलेला नाही आहे. ठीक आहे, तर आता काय प्रश्न असतील तुमचे ते घेतो एक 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 एक. एका ठिकाणी मी फेसबुक चालू करून ठेवतो. सगळ्यात महत्त्वाचं तर मान्सून अरायवल. आता आजची अठरा तारीख आहे. कोणत्याही दिवशी सध्याच्या परिस्थिती अशी आहे की आपल्याला नॉर्दर्न लिमिट ऑफ मान्सून हे
बांधवांनो नमस्कार. या दिवसात काही गेल्या काही दिवसापासून सगळ्यात महत्त्वाचं तर मान्सून अरायवल.
दाखवेल आता काही दिवसातच, म्हणजे उद्या किंवा परवा.
आता आजची अठरा तारीख आहे.
ठीक आहे, आता चॅटिंग मला फेसबुक चॅटिंग पाहायचं आहे.
कोणत्याही दिवशी सध्याच्या परिस्थिती अशी आहे की आपल्याला नॉर्दर्न लिमिट ऑफ मान्सून हे या दिवसात काही दाखवेल आता काही दिवसात, म्हणजे उद्या किंवा परवा.
ठीक आहे, मी मोबाईलवर ओपन करतो ते. सध्या थोडा आजच्या दिवस माफ करा की हे जे प्रॉब्लेम होत आहे तुम्हाला, तर हे माझ्या पूर्ण सेटिंगमुळे होत आहे.
ठीक आहे, आता चॅटिंग मला फेसबुक चॅटिंग पाहायचं. त्याही दिवशी सध्याच्या
तर आपण ह्यानंतर दक्षता घेऊ की मी कोणत्या सेटिंग तुमच्या समोर करणार नाही, हे पूर्ण पहिले करून ठेवत जाईल. थोडाफार तांत्रिक अडचणी असतात, त्याच्यामुळे हे विषय असे होतात.
ठीक आहे, मी मोबाईलवर ओपन करतो ते. सध्या थोडा आजचे दिवस माफ करा की हे जे प्रॉब्लेम होत आहे तुम्हाला, तर हे माझ्या पूर्ण सेटिंगमुळे होत आहे.
यूट्यूबला खूप जास्त कमेंट आहे. सोलापूर माढा. आता काय आहे माहिती आहे का, मान्सूनचे प्रश्न.
तर आपण ह्यानंतर दक्षता घेऊ की मी कोणती सेटिंग तुमच्या समोर करणार नाही, हे पूर्ण पहिले करून ठेवत जाईल.
आजची तारीख आहे अठरा मे दोन हजार चोवीस. आता स्क्रीनवर जे तुम्ही पाहताय सध्याच्या परिस्थितीत, कधी आपल्याला एक लो प्रेशर बनताना दिसत आहे.
थोडाफार तांत्रिक अडचणी असतात, त्याच्यामुळे हे सध्या यूट्यूबला खूप जास्त कमेंट आहे.
हे लो प्रेशर याचं सायक्लॉनिक स्ट्रोम बनेल का आणि ते किती तीव्र राहील, तीव्र स्वरूपाचं होईल, आणि याचा लँडफॉलच्या बाबतीत आपण जे आठ दहा दिवसापूर्वी जे बोललो ते अजूनही आपला ट्रॅक त्याच ट्रॅकवर हे चक्रीवादळ काम करेल किंवा येणार असं आपल्याला एकंदरीत सध्याच्या परिस्थितीत वाटत आहे.
सोलापूर माढा. आता काय आहे माहिती आहे का, मान्सूनचे प्रश्न. आजची तारीख आहे अठरा मे दोन हजार चोवीस. आता स्क्रीनवर जे तुम्ही पाहताय सध्याच्या परिस्थिती, कधी आपल्याला एक लो प्रेशर बनताना दिसत आहे. हे लो प्रेशर याचं सायक्लॉनिक स्टॉर्म बनेल का आणि ते किती तीव्र राहील, तीव्र स्वरूपाचं होईल, आणि याचा लँडफॉलच्या बाबतीत आपण जे आठ दहा दिवसापूर्वी जे बोललो ते अजूनही आपला ट्रॅक त्याच ट्रॅकवर हे चक्रीवादळ काम करेल किंवा येणार असं आपल्याला एकंदरीत सध्याच्या परिस्थितीत वाटत आहे.
तसं जर झालं तर मी सांगून ठेवलं आहे आधीच तुम्हाला की विदर्भात सव्वीस तारखेपासून पाऊस चालू होईल, म्हणजे पंचवीस पासून होईल, चोवीस तारखेलाच काही ठिकाणी वातावरण बनेल, पंचवीस तारखेपासून पाऊस चालू होणार. ठीक आहे, आणि चोवीस तारखेच्या रात्रीपासून पाऊस चालू होईल, पंचवीस सव्वीस तो पाऊस राहणार आहे तिथे. हे बघा, आपल्याला हे जवळपास विशाखापट्टणम, छत्रपूर या भागात आपल्याला लँडफॉल होताना हे दिसत आहे.
तसं जर झालं तर मी सांगून ठेवलं आहे तुम्हाला की विदर्भात पाऊस चालू होईल, पंचवीस पासून होईल, चोवीस तारखेला काही ठिकाणी वातावरण बनेल, पंचवीस तारखेपासून पाऊस चालू होणार
जवळपास आता अजूनपर्यंत निश्चितता त्याच्यात आलेली नाही आहे, तर त्याचा ट्रॅकही अजूनपर्यंत व्यवस्थित कोणीच बोलत नाही आहे.
आणि चोवीस तारखेच्या रात्रीपासून पाऊस चालू होईल, पंचवीस सव्वीस तो पाऊस राहणार आहे तिथे.
परंतु आपण जो ट्रॅक म्हणजे विविध मॉडेल व्हेरीफाय करून जो ट्रॅक सांगितला आहे तर
हे बघा, आपल्याला हे जवळपास विशाखापट्टणम, छत्रपूर या भागात आपल्याला लँडफॉल होताना हे दिसत आहे.
त्याच्यावरच आपण अजूनपर्यंत ठाम आहोत की ते तसंच चक्रीवादळ जाणार. आणि आपल्याला उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचे चांगले चान्सेस ह्या चक्रीवादळामुळे दिसत आहे.
जवळपास आता निश्चितता त्याच्यात आलेली नाही आहे, तर त्याचा ट्रॅकही अजूनपर्यंत व्यवस्थित कोणीच बोलत नाही आहे.
ठीक आहे,
परंतु आपण जो ट्रॅक म्हणजे विविध मॉडेल व्हेरीफाय करून जो ट्रॅक सांगितला आहे तर आपल्याला हे जवळपास त्याच्यावरच आपण अजूनपर्यंत ठाम आहोत की ते तसंच चक्रीवादळ जाणार.
नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगरचा उत्तर भाग हे चक्रीवादळ पाऊस घेऊन जाईल.
आणि आपल्याला उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचे चांगले चान्सेस ह्या चक्रीवादळामुळे दिसत आहे.
ते लो प्रेशर म्हणजे ते चक्रीवादळ त्यावेळेस राहणार नाही, ते low pressure system, cyclonic system आपल्याकडे ते येणार.
ठीक आहे, विविध मॉडेल व्हेरीफाय करून
कारण चक्रीवादळ जेव्हा लँडफॉल होते तेव्हा ते परत सायक्लॉनिक स्ट्रोम deep deep depression, depression, low pressure आणि सायक्लॉनिक सर्क्युलेशन म्हणजे एक चक्राकार स्थिती असं करून ते संपुष्टात येत असते.
ठाम आहोत Nandurbar, Dhule, Jalgaon, संभाजीनगरचा उत्तर भाग हे चक्रीवादळ पाऊस म्हणजे लो प्रेशर वादळ त्यावेळेस राहणार नाही. हे लो pressure system, cyclonic system आपल्याला कारण चक्रीवादळ जेव्हा लँडफॉल होते तेव्हा ते परत cyclonic storm,
ठीक आहे. आता काही प्रश्न आपण घेऊ. आता हे काका गवडी विचारतात सोलापूर माढा. तर सध्याच्या परिस्थितीत जे आहे तर Solapur भागात
deep deep depression, depression, low pressure आणि सायक्लॉनिक सर्क्युलेशन म्हणजे एक चक्राकार असं करून ते संपुष्टात येत असतो.
आपल्याला काही ठिकाणी ऍक्टिव्हिटी आपल्याला दिसेलच. ठीक आहे, तरी एकदा आपण चेक करून घेऊ आणि तुम्हाला मी सांगतो.
आता काही प्रश्न आपण घेऊ. आता हे काका गवडी विचारतात सोलापूर माढा.
विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातली ऍक्टिव्हिटी बंद होऊन परत चोवीस तारखेच्या पुढे विदर्भात आपल्याला पावसात पाऊस येईल असं लक्षणं दिसत आहे, कारण ही जी सिस्टम जवळपास येईल म्हणून.
सध्याची परिस्थिती जी आहे तर सोलापूर भागात आपल्याला काही ठिकाणी ऍक्टिव्हिटी आपल्याला दिसेल. ठीक आहे, तरी एकदा आपण चेक करून घेऊ आणि तुम्हाला सांगतो.
आता बघा, माढाचा जो विषय आहे म्हणजे सोलापूरमध्ये सोलापूरमध्ये जवळपास बऱ्याच ठिकाणी आपल्याला माळशिरस, अकलूज, त्यानंतर पंढरपूर, इंदापूर तसेच माढा, मोहोळ या भागात आपल्याला काही ठिकाणी प्री मान्सून ऍक्टिव्हिटी तिथे दिसेल ह्या काही दिवसात, म्हणजे उद्या परवा अशा प्रकारच्या.
विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातली ऍक्टिव्हिटी बंद होऊन परत चोवीस तारखेच्या पुढे विदर्भात आपल्याला पावसाची पाऊस येईल असं लक्षणं दिसत आहे, कारण ही जी सिस्टम जवळपास येईल म्हणून. आता बघा, माढाचा जो विषय आहे म्हणजे सोलापूरमध्ये जवळपास बऱ्याच ठिकाणी आपल्याला माळशिरस, त्यानंतर पंढरपूर, इंदापूर तसेच माढा, मोहोळ या भागात आपल्याला काही ठिकाणी प्री मान्सून ऍक्टिव्हिटी तिथे दिसेल ह्या काही दिवसात उद्या अशा प्रकारच्या.
ठीक आहे, कधी राहील कधी राहणार नाही, परंतु तिथल्या प्री मान्सून ऍक्टिव्हिटी बंद होणार नाही आणि हवेचा वेग हा कायमस्वरूपी कमी जास्त वाढलेला राहील. आपण फक्त सध्याच्या परिस्थितीत आज दोनच ठिकाणी लाईव्ह आहोत, ते म्हणजे एक फेसबुक पेज आणि फेसबुक यूट्यूब चॅनल आपलं दोन्ही Agri Power नाव.
ठीक आहे, कधी राहील कधी राहणार नाही, परंतु तिथल्या प्री मान्सून ऍक्टिव्हिटी बंद होणार नाही आणि हवेचा वेग हा कायमस्वरूपी कमी जास्त वाढलेला राहील.
फेसबुक ग्रुपला कनेक्ट आपण होऊ शकलो नाही तांत्रिक कारणामुळे, तर ते आपण येणाऱ्या काळात म्हणजे उद्याच आपण त्यावर काम करू. दिवसाच्या वेळेस मी ते सगळं करून ठेवीन आणि रात्री आपण लाईव्ह होऊ.
आपण फक्त सध्याच्या परिस्थितीत आज दोनच ठिकाणी लाईव्ह आहोत, ते म्हणजे पेज आणि यूट्यूब चॅनल आपलं Agri Power.
ठीक आहे. त्यानंतर जर यूट्यूबवरील कमेंट घेऊ काही. सर पालघरबद्दल सांगा, कधी मान्सून दाखल होईल? बघा, पालघरला
फेसबुक ग्रुपला कनेक्ट आपण होऊ शकलो नाही तांत्रिक कारणामुळे, तर ते आपण येणाऱ्या काळात उद्या आपण त्यावर काम करू.
अशी परिस्थिती आपल्याला दिसते की सहा तारखेच्या पुढे, सहा जूनच्या पुढे आपल्याला तिथे पाऊस पाहायला मिळेल.
त्याच्या वेळेस मी ते सगळं करून ठेवेन आणि रात्री आपण लाईव्ह.
ठीक आहे, पश्चिम किनारपट्टीवर ऍक्टिव्हिटी वाढलेला राहील. जर आणि आताही जसं की अरबी समुद्रात अरबी समुद्र हे मान्सूनच्या स्वागतासाठी सज्ज होत आहे, म्हणजे तिथे जे ओशनिक पॅरामीटर्स आहे ते पूर्ण होऊन नैऋत्य मोसमी वाऱ्याची आता जवळपास सुरुवात होईल किंवा काही भागात बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला फक्त ते कन्फर्म नाही सांगतायत सध्याच्या परिस्थितीत, पण नैऋत्य मोसमी वाऱ्याची सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर जर युट्यूबवरील कमेंट सर पालघरबद्दल सांगा, मान्सून दाखल होईल. पालघरला अशी परिस्थिती आपल्याला दिसते की सहा तारखेच्या पुढे, सहा जूनच्या पुढे आपल्याला तिथे पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, पश्चिम किनारपट्टीवर ऍक्टिव्हिटी वाढलेला राहील. जर आणि आताही जसं की अरबी समुद्रात अरबी समुद्र हे मान्सूनच्या स्वागतासाठी सज्ज होत आहे, म्हणजे जे ओशनिक पॅरामीटर्स आहे ते पूर्ण होऊन नैऋत्य मोसमी वाऱ्याची आता जवळपास सुरुवात होईल किंवा काही भागात ठिकाणी आपल्याला फक्त ते कन्फर्म नाही सांगतायत सध्याच्या परिस्थितीत, पण नैऋत्य मोसमी वाऱ्याची सुरुवात झालेली आहे.
जे अरबी समुद्रात बाष्प बनतं आणि लँडवर जे तापमान असतं त्याच्यामुळे पश्चिम किनारपट्टीवर आतापर्यंत काय होतं की पश्चिम किनारपट्टीवरचे जे जिल्हे आहे, म्हणजे जसं आता बेग साहेबांनी पालघर विचारला तर पालघर, मुंबई, रायगड, त्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याचा अतिपश्चिम भाग जो आहे या भागात आपल्याला ऍक्टिव्हिटी एकंदरीतच कमी दिसत होत्या.
जे अरबी समुद्रात बाष्प आणि लँडवर जे तापमान असतं त्याच्यामुळे पश्चिम किनारपट्टीवर.
परंतु आता यापुढे या भागात ऍक्टिव्हिटी वाढणार आहे.
आतापर्यंत होतील.
ठीक आहे.
पश्चिम किनारपट्टीवरचे जे जिल्हे आहेत, आता बेग साहेबांनी पालघर विचारला.
त्यानंतर युट्यूबवरील एक जण आता आजच्या लाईव्हमध्ये नेमकं काय आहे की माझा पूर्णच्या पूर्ण सेटअप अजूनपर्यंत झालेला नाही आहे, तर त्याच्यामुळे थोडं मी इकडे तिकडे म्हणजे कारण दोन तीन स्क्रीन आपल्याला इथे लावावं लागते आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपण बोलू शकतो.
पालघर, मुंबई, रायगड, त्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याचा अतिपश्चिम भाग जो आहे या भागात आपल्याला ॲक्टिव्हिटी जवळपास कमी दिसत आहे. परंतु आता यापुढे या भागात ॲक्टिव्हिटी वाढेल.
पण यात थोडं काही गोष्टी राहून गेल्या आहेत, त्याच्यामुळे थोडा
ठीक आहे. त्यानंतर युट्यूबवरील एक जण आता आजच्या लाईव्हमध्ये नेमकं काय की माझा पूर्ण पूर्ण सेटअप अजूनपर्यंत झालेला नाही आहे, त्याच्यामुळे थोडं
उशीर. एक जण म्हणतात युट्यूबला की साऊंड सॉरी फेसबुकला साऊंड राऊंड सराउंड होत आहे, म्हणजे इको वगैरे होत आहे, सराउंड होत आहे, तर ते सुद्धा आपण सॉल्व्ह करू.
तीन स्क्रीन आपल्याला इथे लावावं लागतं, त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपण बोलू शकतो.
मी जेव्हा हे अपलोड होईल तेव्हा पाहू.
पण यात थोडं काही गोष्टी राहून गेल्या आहेत, त्याच्यामुळे थोडा
हा, तर पालघरमध्ये आता ऍक्टिव्हिटी वाढतील, पूर्वमोसमी हालचाली आता पालघरमध्ये आपल्याला वाढलेल्या दिसेल.
उशीर. एक जण म्हणतात युट्यूबला की साऊंड सॉरी फेसबुकला साऊंड राऊंड सराउंड होत आहे, म्हणजे इको वगैरे होत आहे, सराउंड होत आहे, तर ते सुद्धा आपण सॉल्व्ह करू.
ठीक आहे. आणि पश्चिम किनारपट्टीवर मान्सूनचा जो विषय होता, मान्सून कधी दाखल होणार,
मी जेव्हा हे अपलोड होईल तेव्हा पाहू.
तर मान्सून दाखल होण्याचे जे दिवस आहे
पालघरमध्ये आता ॲक्टिव्हिटी होतील, पूर्वमोसमी हालचाली आता पालघरमध्ये आपल्याला वाढलेल्या दिसतील.
हे जवळपास जूनच्या जवळ जूनचा जो हा राहील,
सॉरी फेसबुकला पश्चिम किनारपट्टीवर मान्सूनचा जो विषय होता, मान्सून कधी दाखल होणार,
जूनचा जवळपास पहिला आठवडा जो आहे सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा या भागात मान्सून दाखल होणार आणि त्यापुढे पालघरमध्ये आपल्याला लवकरच म्हणजे दहा ते बारा तारखेपर्यंत मान्सूनचा पाऊस दिसेल.
तर मान्सून दाखल होण्याचे जे दिवस आहे हे जवळपास जूनच्या जवळ जूनचा जो हा राहील पश्चिम किनारपट्टीवर
फक्त विषय हा आहे की नॉर्दर्न मान northern limit of monsoon भारतीय हवामानशास्त्र विभाग काय दाखवते हा प्रकार वेगळा आहे, पण माझ्या तारखा हे वेगळ्या असतात, मी कोणत्याच प्रकारचे हवामान अंदाज देत नाही.
जूनचा जवळपास पहिला आठवडा जो आहे सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा या भागात मान्सून दाखल होणार आणि त्यापुढे पालघरमध्ये आपल्याला लवकरच म्हणजे दहा ते बारा तारखेपर्यंत मान्सून.
आणि ठीक आहे, त्यानंतर आपण पुढचा प्रश्न घेऊ, एक धावता आढावा घेऊ आपण. मला आज फक्त हे चेक करायचं होतं की लाईव्ह नेमकं चालते कसं, यात काही प्रॉब्लेम राहून गेलेला आहे.
फक्त विषय हा आहे की नॉर्दर्न नॉर्दर्न लिमिट ऑफ मान्सून भारतीय हवामानशास्त्र विभाग काय दाखवते हा प्रकार वेगळा आहे.
ठीक आहे, तर अहमदनगर जिल्ह्यातील हवामान अंदाज द्या.
माझ्या तारखा वेगळ्या
अहमदनगर जिल्ह्यात आता सध्याच्या परिस्थितीत प्री मान्सून ऍक्टिव्हिटी बंद होतील, पण आज एक जशी ट्रफ बनली होती, मी तुम्हाला सांगत होतो की अरबी समुद्रातील वारे आणि बंगालच्या उपसागरातील वारे हे नेमके
आणि ठीक त्यानंतर आपण पुढचा प्रश्न घेऊ, एक धावता आढावा घेऊ. मला आज फक्त हे चेक करायचं होतं की लाईव्ह नेमकं चालते कसं, यात काही प्रॉब्लेम राहून गेलेला आहे.
सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर, संभाजीनगर अशी एक ती जी ट्रफ बनली होती त्याच्यामुळे जो पाऊस झाला प्री मान्सून ऍक्टिव्हिटी, हे जे ही ही ऍक्च्युली प्री मान्सून ऍक्टिव्हिटी आहे.
ठीक आहे. अहमदनगर जिल्ह्यातील हवामान अंदाज द्या. अहमदनगर जिल्ह्यात आता सध्याच्या परिस्थितीत प्री मान्सून ॲक्टिव्हिटी बंद होतील, पण आज एक जशी ट्रफ बनली होती, मी तुम्हाला सांगत होतो की अरबी समुद्रातील वारे आणि बंगालच्या उपसागरातील वारे हे नेमके
ठीक आहे, तर अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटी चालू राहील, परंतु आता जे बंगालच्या उपसागरात जी सायक्लोनिक सर्क्युलेशन निर्माण होणार आहे त्याचं सिव्हिअर स्वरूप ते धारण करेल अशी एक प्राथमिक मला असं वाटते.
सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर, संभाजीनगर अशी एक जे ट्रफ बनली होती त्याच्यामुळे झाला प्री मान्सून ॲक्टिव्हिटी हे ही ॲक्च्युअली
त्याच्यामुळे काय होईल की हे महाराष्ट्रातल्या ऍक्टिव्हिटी बंद होणार. आजचा जो दुपारचा व्हिडिओ दिला मी, काही शेतकरी हे प्रश्न विचारत होते की पाऊस जो सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रात झाला याच्यामुळे काही परिणाम मान्सूनच्या पावसावर होणार का?
ठीक आहे. तर अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी चालू परंतु आता जे बंगालच्या उपसागरात काही होणार आहे, क्लिअर ते धारण करेल अशी एक प्राथमिक मला वाटते.
ठीक आहे, हा जो प्रश्न होता आणि या प्रश्नाचं फार डिटेलमध्ये मी उत्तर दिलेलं आहे, तर त्यात तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच लक्षात आल्या असेल की हा काय प्रकार असतो.
त्याच्यामुळे काय होईल की हे महाराष्ट्रातल्या ऍक्टिव्हिटी बघा, आता जो दुपारचा व्हिडिओ दिला मी, काही शेतकरी जे होते
ठीक आहे, तालुका देवडी वर्धा. आता सध्याच्या परिस्थितीत विदर्भातील तरी ऍक्टिव्हिटी कमी होणार, परंतु चोवीस तारखेच्या रात्रीपासून परत विदर्भात हालचाली चालू होईल, पूर्व विदर्भापासून त्या हालचाली चालू होणार.
पाऊस जो सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रात झाला याच्यामुळे काही परिणाम मान्सूनच्या पावसावर होणार का? ठीक आहे, हा जो प्रश्न होता आणि या प्रश्नाचं फार डिटेलमध्ये मी उत्तर दिलेलं आहे, तर त्यात तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच लक्षात आल्या असेल की हा काय प्रकार.
म्हणजे जसं की गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि पंचवीस तारखेला मग वर्धा, अमरावती, यवतमाळ या भागात सुद्धा तो पाऊस राहील. परंतु त्याचा एकच मी हे विषय सांगितला आहे की सध्याच्या परिस्थितीत जे तुम्ही स्क्रीनवर बघत आहे, सध्याच्या परिस्थितीत जे एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन निर्माण होत आहे बंगालच्या उपसागरात, ते जर विशाखापट्टणम ते छत्रपूर म्हणजे ओडिसा ते आंध्र प्रदेशच्या कोस्टल लाईनला मध्ये ते जर हे लँडफॉल झालं तर किंवा त्याचा थोडंफार चेंजेस त्यात येऊ शकते, जे आपण दररोजच्या हवामानाच्या अपडेटमध्ये तुम्हाला देतच असतो.
ठीक आहे, तालुका देवडी वर्धा. आता सध्याच्या परिस्थितीत विदर्भातील तरी ऍक्टिव्हिटी कमी होणार, परंतु चोवीस तारखेच्या रात्रीपासून परत विदर्भात हालचाली चालू होईल, पूर्व विदर्भापासून त्या हालचाली चालू होणार. म्हणजे जसं की गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि पंचवीस तारखेला मग वर्धा, अमरावती, यवतमाळ या भागात तो पाऊस होईल. परंतु त्याचा एकच मी हे विषय सांगितला आहे की सध्याच्या परिस्थितीत जे तुम्ही स्क्रीनवर बघत आहे, सध्याच्या परिस्थितीत जे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन निर्माण होत आहे बंगालच्या उपसागरात, ते जर विशाखापट्टणम ते छत्रपूर म्हणजे ओडिसा ते आंध्र प्रदेशच्या कोस्टल लाईनला मध्ये ते जर हे लँडफॉल झालं किंवा त्याचा थोडंफार त्यात येऊ शकते, जे आपण दररोजच्या हवामानाच्या
त्यानंतर आपण पुढची कमेंट घेऊ. जिल्हा अमरावती तालुका, आपण एक बोललेलो आहे आता याच्याबद्दल, विदर्भाच्या उमरगा तालुका, जिल्हा धाराशिव. तर धाराशिव मध्ये नेमका आता उमरगा तालुका जो आहे धाराशिवमध्ये उमरगा उमरगा हा कर्नाटक बाउंड्रीला आहे.
त्यानंतर आपण पुढची कमेंट घेऊ.
तर या भागात प्री मान्सून ऍक्टिव्हिटी बंद होणार नाही.
जिल्हा अमरावती तालुका, आपण एक बोललेलो आहे आता याच्याबद्दल, विदर्भाच्या उमरगा तालुका, जिल्हा धाराशिव.
म्हणजे जो सोलापूरचा दक्षिण भाग, धाराशिवचा दक्षिण भाग, लातूरचा दक्षिण भाग, तर या भागात प्री मान्सून ऍक्टिव्हिटी ह्या बंद होणार नाही.
तर धाराशिव मध्ये नेमकं आता उमरगा तालुका जो आहे धाराशिवमध्ये उमरगा उमरगा हा कर्नाटक बाउंड्रीला आहे.
ठीक आहे, तर एकंदरीतच आज आपण फक्त मी काही फेसबुकवरच्या कमेंट घेऊन घेतो, म्हणजे काही जर विषय महत्वाचे असतील तर त्याच्या संबंधी आपण व्हिडिओ सुद्धा देऊ स्पेशल बनवून.
तर या भागात प्री मान्सून ऍक्टिव्हिटी बंद होणार नाही. म्हणजे जो सोलापूरचा दक्षिण भाग, धाराशिवचा दक्षिण भाग, लातूरचा दक्षिण भाग, तर या भागात प्री मान्सून ऍक्टिव्हिटी ह्या बंद होणार नाही.
सर, जालना जिल्हा पश्चिम भाग म्हणजे बदनापूर तालुका चांगला पाऊस कधी होईल?
ठीक आहे,
फळबाग आहे, पाण्याचे नियोजन करण्यासाठी पाणी कमी आहे.
तर एकंदरीतच आज आपण फक्त मी काही फेसबुकवरच्या कमेंट घेऊन घेतो, म्हणजे काही जर विषय महत्वाचे असतील तर त्याच्या संबंधी आपण व्हिडिओ सुद्धा देऊ स्पेशल बनवू.
तुम्ही तुमच्या मॉडेलनुसार अंदाज सांगितला तर त्यानुसार नियोजन करता येईल. तरी ती पोस्ट पाहून कृपया अंदाज सांगावी ही विनंती. बघा, दो, दोन विषय आहे, यांनी एक फळबागेचा विषय सांगितला.
तर जालना जिल्हा पश्चिम भाग म्हणजे बदनापूर तालुका चांगला पाऊस कधी होईल?
एक बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी म्हणजे संग्रा संग्रामपूर तालुक्यातील म्हणजे जो
फळबाग आहे, पाण्याचे नियोजन करण्यासाठी पाणी कमी आहे.
जो आपला
तुम्ही तुमच्या मॉडेलनुसार अंदाज सांगितला तर नियोजन करता येईल.
पर्वतरांगाचा भाग आहे, तर त्या भागात संत्रा पीक भरपूर होतात.
तरी ती पोस्ट पाहून कृपया अंदाज सांगावी ही विनंती.
ह्या दोन विषयासाठी म्हणजे तिथल्यासाठी तुम्ही वेगळा हवामान अंदाज दिला, पण जालन्यासाठी बघा, जालन्यामध्ये फार आता ऍक्टिव्हिटी राहणार नाही, परंतु तुम्हाला जर का पाऊस पाहिजे असेल तर पावसाचा सपोर्ट तुम्हाला होईल पंचवीस सव्वीस तारखेच्या किंवा पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेला जो पाऊस होणार आहे ह्या पावसाचा तुम्हाला सपोर्ट होऊ शकतो.
बघा, दोन विषय आहे, यांनी एक फळबागेचा विषय सांगितला. एक बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी म्हणजे संग्रामपूर तालुक्यातील म्हणजे जो पर्वतरांगाचा भाग आहे, तर त्या भागात संत्रा पीक भरपूर होतात.
एकंदरीतच सध्याच्या परिस्थितीत आपण हे टेस्टिंगसाठी आपण लाईव्ह केलं होतं.
ह्या दोन विषयासाठी म्हणजे तिथल्यासाठी तुम्ही वेगळा हवामान अंदाज पण जालनासाठी बघा, जालनामध्ये फार काही ॲक्टिव्हिटी राहणार नाही, परंतु तुम्हाला जर का पाऊस पाहिजे असेल तर पावसाचा सपोर्ट तुम्हाला पंचवीस सव्वीस तारखेला किंवा पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेला होणार आहे.
तर आपण सध्याच्या परिस्थितीत हे लाईव्ह एंड करू आणि उद्या ऑलमोस्ट पूर्ण सेटिंग करून म्हणजे तुमच्या समोर बसेल मी, जेणेकरून कोणत्याच प्रकारचे प्रॉब्लेम राहणार नाही. तर सध्यासाठी ठीक आहे, तुम्ही कमेंट करून ठेवा.
पावसाचा तुम्हाला सपोर्ट.
सगळ्यात महत्वाची गोष्ट ही की माझा ग्रुप आहे प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा फेसबुक ग्रुप, तिथे जर तुम्ही पोस्ट केली, तिथे तुम्ही कमेंट नाही, तिथे तुम्ही पोस्ट करा, शंभर टक्के तुमच्या प्रश्नाच्या उत्तरासाठी मी स्पेशल व्हिडिओ बनवणार.
एकंदरीतच सध्याच्या परिस्थितीत आपण हे टेस्टिंगसाठी आपण लाईव्ह केलं होतं, तर आपण सध्याच्या परिस्थितीत हे लाईव्ह एंड करू आणि उद्या ऑलमोस्ट पूर्ण सेटिंग करून म्हणजे तुमच्या समोर बसेल मी, जेणेकरून कोणत्याच प्रकारचे प्रॉब्लेम राहणार नाही.
परंतु तुमचा प्रश्न जर फक्त पावसाचा असेल की पाऊस येईल का, पावसाचे हवामान अंदाज आपण रोजच देत आहोत, पण तुमच्या काही टेक्निकल बाबी जर असेल, तुम्हाला मान्सून रिलेटेड काही विचार असेल किंवा तुम्हाला कुठून बातम्या मिळतात आणि त्या बातम्यांची सत्यता पडताळून घ्यायची असेल किंवा काही विशेष विषय असेल तर त्यासाठी मला तुम्ही तिथे पोस्ट करा.
तर सध्यासाठी ठीक आहे, कमेंट करून ठेवा. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही की माझा ग्रुप आहे प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा फेसबुक ग्रुप, तिथे जर तुम्ही पोस्ट केली, तिथे तुम्ही कमेंट नाही, तिथे तुम्ही पोस्ट करा, शंभर टक्के तुमच्या प्रश्नाच्या उत्तरासाठी मी स्पेशल व्हिडिओ बनवेल.
नक्कीच तिथे मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बनवून त्या प्रश्नाचं उत्तर देऊ.
परंतु तुमचा प्रश्न जर फक्त पावसाचा असेल की पाऊस येईल का, पावसाचे हवामान अंदाज तर आपण रोजच देतो, पण तुमचं काही टेक्निकल बाबी जर असेल, तुम्हाला काही विचार असेल किंवा तुम्हाला कुठून बातम्या मिळतात आणि त्या बातम्यांची सत्यता पडताळून घ्यायची असेल किंवा काही विशेष विषय असेल तर त्यासाठी मला तुम्ही तिथे पोस्ट करा.
सध्याच्या परिस्थितीत आपण हे लाईव्ह एंड करू आणि उद्या मी जवळपास अर्धा ते पाऊण तास आपण लाईव्ह करू, ज्यात आपण जवळपास सगळे विभाग पहिले कव्हर करू, म्हणजे विदर्भ, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र हे पूर्ण कव्हर करू आणि नेक्स्ट डे पासून आपण जिल्हे.
तिथे मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून त्या प्रश्नाचं उत्तर देऊ.